हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी आले आहे इथं आपल्या रानात आणि या रानात आहे ना, ही ज्वारी दिसते ना तुम्हाला पाठीमागे, ही ज्वारी इतकी मोठी झाली ना. ही बघा, इथलं ही कणीस आहे ना, ही ज्वारी बघा, पूर्ण हात वरती केला ना इतकी उंच ज्वारी आहे बघा इथं. तर ही ज्वारीची ही कणस येतं ना बघा, ही मस्त अशी आलेली. तर ही कणसं ना आता भरायला लागले, त्याच्यात आहे ना ती बिया आहेत ना चांगल्या चांगल्या यायला लागलेत आणि ती बिया निबार चांगल्या यावत म्हणून त्या ज्वारीला आता हे म्हणतात अशी भरायला लागल्यावरती पाणी द्यायचं असतं. तर इकडं बघा, इथं पाणी चालू आहे. आता लाईट गेली त्याच्यामुळे बंद झाले. इतकं उशीर दारी चालू होती, मी काही व्हिडिओ घेतला नव्हता. मी आताच आले इकडं, दाजी होते दाऱ्यावरती इकडं आणि मी घरनं आले आताच. इथं बघा, इथंच आपलं घर आहे. या घर आणि रान म्हणजे जवळच आहे, पण मी इकडे येऊन कधी व्हिडिओ घेतला नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं आज व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला ही आपली ज्वारी कशी आली ती दाखवावं. तर ही बघा, ही पाठीमागं दिसते ना, ही आपली ज्वारी कशी आली ती सांगा नक्कीच कमेंट करून, चांगली आली आहे का ती. आणि आहे ना वारं सुटले बघा. आणि मी आत्ता आलते इकडं दाजींकडं, म्हणलं रील्स बनवाव, त्याच्यामुळं आलते. तर रील्स पण बनवले ते एक दोन. आणि इथं बघा, ही ना जांभळीचं झाड आहे बघा. ही बघा जांभळीचं झाड मस्त असं आहे. घरी पण आहे एक आपल्या दारासमोर आणि इथं रानात पण एक आहे. तर ह्या जांभळीच्या झाडाखालीच इथंच आहे ना बघा, पांडुतात्याने व्हिडिओ बनवला होता, मागच्या वेळेस व्हिडिओ बनवलेला. तर ह्या झाडाखाली इथंच बनवला होता. आम्ही दिवसभर इथंच होतो शूटिंगसाठी. तर मस्त असा व्हिडिओ झाला होता बघा व्हॅलेंटाईन डेचा. तर बघा पाठीमागे ज्वारी कशी मस्त अशी लहऱ्या मारते हवेने, वारं सुटले बघा. आणि मी केस ना मोकळे सोडलेत, रील्स बनवत होते ना तशीच आणली, क्लचर पण आणला नाही लावायला, त्याच्यामुळे केस मोकळीच आहेत, बांधून पण राहत नाही. तर लाईट पण गेली आता आणि दाजी पण घरी गेलेत, तर मी पण जाते घरी. आणि गव्हाच्या कुड्या पण गोळा करायच्यात बघा. तर मी कालपासून गव्हाच्या कुड्या थोड्या थोड्या गोळा करते, अर्ध ठिक्क ना पूर्ण अर्ध ठिक्क गोळा केले मी गव्हाच्या कुड्या. म्हणजे असं म्हणतात ना, गव्हाच्या कुड्या गोळा केल्यावरती त्या टेचायच्या आणि त्याच्यातून गहू काढायचं, वायाला जाऊन द्यायचं नाही. तर त्याच्यामुळं मी आपलं बसल्या बसल्या संध्याकाळ सकाळ थोड्या थोड्या कुड्या गोळा केलेत बघा. आणि अजून पण करायचेत राहिले तर. आणि ती रान नीट करून त्याच्यात आहे ना भुईमुग करायचा आहे, त्याच्यामुळं चालले ती कामं रानातली. ही बघा ज्वारी आपली कशी मस्त अशी आली आहे ना, हिला काढायला लय टाईम लागणार आहे. तर चला आता सध्या पाणी चालू आहे, निम्मी झाली ज्वारी भिजवायची, निम्मी भिजवायची राहिले. आणि आता लाईट तर गेले बघा, आता उद्या सकाळच लाईट येणार 6 वाजता. मग 6 वाजता आल्यावरती चालू करायची आणि भिजवून घ्यायची. तर आता सध्या मी चालले बघा घरी. दाजी गेलेत मागाशीच घरी, म्हणले आता लाईट जाईन मी जातो घरी, म्हणलं जावा. तर मी एकटीच होते इकडं. चला इथल्या इथंच आहे घर, त्याच्यामुळं काही भीती वाटत नाही, काय अडचण नाही. तर बघा ही नारळाची झाडं येतं ना, या नारळाच्या झाडांना आत्ता सध्या ना नारळ लागतच नाही, तर जास्त करून का लागत नाही तर काय माहिती. आधी लय लागायचं ना पांडता, त्या प्रत्येक वेळेस आला की लय नारळ याची खायचा.
कधी पण येऊ द्या, इतकी नारळ पाडायचा, खायचा ना, लय खायचा. आणि इकडे बघा, ही सीताफळाची झाडं ना, सगळं सगळा पाला गळून गेलाय, असा पिकून निघून गेलाय आणि नवीन पालवी फुटायला लागली बघा त्याला. आयुष्य पोत कारल्याला कसलं भारी हे आलेत, फुलं आलेत. तंबाटी पण लय भारी आले ते. ती बघा त्या साईडला ना त्या आंब्याखाली ठिकं ठेवलं या, ते मी हे करते, गोळा करते बघा कुड्या. तर चला असू द्या, आता आले घरी. आता आली बघा घरी. इथं जॅक्या आणि इथं मन्या बसल्या ते दोघं जण. की का बसल्यात माहिती आहे का? कशी बसल्यात बघितलं का? कारण आहे ना, म्हणलं थोडंसं काहीतरी खावा म्हणून मी बिस्किट आणि लाडू घेतला इथं खायला. तर ही दोघं जण बसल्यात बघितलं. ह्यांना टाकलंय बरं का, बिस्किट पण टाकलाय आणि लाडू पण टाकलाय दोघांना पण. खाऊन बसलेत इथं बघितलं. ह्याच्या खाली इथं ना लाडूचा भोग आहे. खाऊन बसले ती दोघं पण. इकडं बसल्यात दाजी बघा. आणि एवढं खाऊन आहे ना आता गव्हाच्या कुड्या याचायला जायचंय. म्हणलं हे दोघं जण कशी बसल्यात दाखवावं तुम्हाला, कशी बसल्यात बघितला, किती गरीबावानी बसल्या ती. म्हणे या हातात काय नाही बाबा माझ्या. टाकू बिस्किट अजून. कशी खात्यात बघितलं का? ही बघा रामफळ इतकं मोठं झालंय ना, लांबनं असं वाटतंय की पिकलं असन, पण पिकलं नाही अजिबात. आव काय झालं? पाणी प्यायला आला तू? लाडू खाऊन तुला ताण लागली होय र? लय गोड होता लाडू. जॅकिया पाणी पितो, कसा पाणी पितोय बघितलं का? जॅकिया काहीच बोल नाही. जॅकिया कसा पाणी पितोय बघितलं का? तू इथं बसतोय. जॅकिया कुठं चालला? ओके कसं जांभळी देतोय. ए खाऊन पिऊन भांडणं करता वैर. आर नको, आर नको म्हणे जॅकिया, गप गप सई गप गपा गपा गपा, नका भांडणं करू. आर नको, आर नको, आर नको. ए ना कशी भांडणं करतात, धिंगाणा घालतात. कवटीचं झाड आहे बघा इथं. का उतर आहे खाली, अर्ध माने अर्ध माने. तू बसला तिथं, जॅक्या बसला इथं. गाडवलुळी आली तुला होय र? झोपी गेला जॅक्या? म्हण्या आर अंग खराब होतंय, खराब होतंय की, खराब होतंय की.
बघू तुला दात बघू, दात बघू दे मला. अयो, कसली दात आहेत तुझी. चला आता ह्यांचा काय धिंगाणा असाच चालणार आहे. इथं ज्याके बघा लोळतोय, तिथं मन्या बसलाय. मी जाते आपलं गव्हाच्या कुड्या याचायला आता. तर चला दाखवते तुम्हाला. आणि इथं आहे ना बघा, इथं ही रामफळाचं झाड आहे ना, इतकी मोठी मोठी रामफळं आलेत ना, लांबनं तर असं वाटतंय ना लय पिकली असते, पण अजिबात पिकली नाही. तर बघितलं तर बघितलं का, कधी पिकायची काय माहिती. ही बघा इकडं ना ही गव्हाचं रान आहे आणि इकडं ना अशा मी कुड्या येचणार आहे आता. या साईडच्या येचलेत बघा इथल्या. हे लसूण कधी काढायला येतंय काय माहिती. गावावरच्या शेंगांनी बार होऊन गेल्या. ह्या साईडच्या येचलेत कुड्या. आणि इथं ना बघा तुम्हाला मी दाखवते कुड्या कशा पडलेत ती. ही त्या मशीनने गहू केलाय ना त्याच्यामुळे ही बघ गहू पडलेला. ही अशा कुड्या इथं ह्या याचायच्या अशा. ही बघा अशा पडलेत कुड्या, ह्या इचून घ्यायच्या. तर इथं बघा ह्या गव्हाचं ठिकाण, ह्या आंब्याला ना आता तवर यायला लागलाय बघा. इथं बघा ही कुड्या एवढ्या मी येचलेत ह्या गव्हाच्या ठिक्यात आहेत ना, अशा दाबू दाबू भरलेत. चला घेते कुड्या इचून आता. ही आहे गव्हाचं रान आणि ह्या गव्हाच्या रानात आहे ना ही बघा अशा कुड्या मी गोळा केल्या, ह्या पाटीत अशा गोळा करते. या अशा सांडलेल्या कुड्या आहेत रानात. तर ह्या कुड्यात नाही ना घरी न्यायच्या आणि ह्यांना असं दगडाने टेचून आहे ना त्याच्यातला गहू काढायचा बघा साईडला. तर ही मस्त अशा कुड्या सगळ्या पडल्यात. ह्या तसल्या मशीनने गहू केला आहे ना त्याच्यामुळं कुड्या पडलेल्या आहेत बऱ्याच. आणि ह्या कुड्या आता येचायचं काम चालू आहे. आणि इकडं ना हे आंब्याचं झाड आहे ना, ह्याला आता मोहर यायला लागलेला आहे बघा, आंबं लागतील थोड्या दिवसात. आणि हे बघा इथं ह्या अशा कुड्या मी गोळा केलेत. ही ठिकाणा पूर्ण असं दाबू दाबू भरलेलं आहे बघा. पूर्ण इतक्या कुड्या गोळा केलेत मी, कालपासून कुड्या गोळा करते. तर चला आता थोड्या राहिलेत कुड्या, त्या गोळा करून घ्यायच्या. नंतर ना हे सगळं पेटवून द्यायचं आहे. आणि याच्यात आहे ना गहू करा, सॉरी काय म्हणते ती, भुईमुग करायचं आहे बघा. भुईमुग आपला शेंगा खाण्यासाठी घरच्या घरी. तर चला घेते आता कुड्या इचून. इथं बघा एवढ्या येसल्या अशा ह्या पाटीत टाकायच्या, पाटीतून नंतर त्या ठिक्यात टाकायच्या. आणि तिकडं ना ज्वारीकडे ना दाजी गेलेत बघा पाखरं हाणण्यासाठी, कारण.